अरे कलियुगामध्ये कली बुडाला, दुनिया निघाली पापाला. अरे दुनिया निघाली पापाला आणि स्त्री बेईना नवऱ्याला. ओ रामा. अरे चल, इथं रात्री बेरात्री आहे ना लय अडचण येते या दगडायची, ठोकर लागून पडल माणूस एखादं. हा, आता कसा रस्ता आहे एकदम. इथं मुरमाचं ट्रॅक्टर टाकावं लागेल सर. पोराला सांगितलं होतं इथं मुरमाचं ट्रॅक्टर टाक, रात्री बेरात्री जावं लागत आपल्याला पाणी भरायला.
चला आता आहे ना त्या भास्कर नाना तरी जाऊन पाहते. हा सावकार आहे ना लई त्रास देऊ राहिला मला. भास्कर नानाच्या तरी कानावर घालते. भास्कर नाना, हो भास्कर नाना, काय करते?
हो? या इथं आहे ना रात्री बेरात्री आहे ना ठोकरा लागत आहे.
हा
पोराला म्हटलो एखादं ट्रॅक्टर मुरुम टाक भाऊ इथं.
हा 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 ते वाटतच येतं ना, रात्रीची मोटर चालू करायला जावं लागत असेल ना.
हा तेच ना, लाईट बारा वाजता येते आणि नेमका जायचा रस्ता आहे, त्याच्यामुळे ते सवरीत होतो.
हा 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 अहो तुमच्याकडच काम काढलं होतं जरासं.
कुणीकडे आलं त्या? काय हो
अहो आता तुम्हाला तर माहीत आहे, ये जाऊन आताशी दोन महिने झाले.
सांगा ना. अरे हा ना, लय वाईट झालं राव.
तुम्हाला सांगते भास्कर नाना,
हम्म.
यांनी ना जमिनीवर कर्ज काढलं होतं, घरावर कर्ज काढलं होतं, तर ते कर्ज आहे ना ते असताना त्यांनी सगळं फेडून टाकलंय.
हम्म. बर. हां, मला तसं बोलला सुद्धा होता तो.
अहो त्यांनी एक रुपया कोणाचा बुडवला नाही हो आतापर्यंत.
अहो त्याचा स्वभावच लय चांगला होता ना. मला म्हणायचं भास्कर नाना आपल्याला आहे ना कर्ज बोकंडी घेऊन मरायचं नाही.
बरोबर.
पण ते दुर्दैव त्याचं कर्ज नील केलेलं आहे सगळं त्यांनी, मला माहिती आहे ना.
अहो त्यांनी मला सगळे कागदपत्र दाखवले, मला म्हणे मी सगळं कर्ज नील केलंय शांता, तू काहीच टेन्शन घेऊ नको.
हां बर.
आणि त्याच्यावर मला वाटतं महिन्या महिन्या दीड महिन्यानी त्यांचं लगेच असं झालं ना हो.
हा
हं? आता तुम्हाला सांगते, तो सावकार नाही का गंगाराम सावकार, अहो मला लई त्रास देऊ राहिला हो.
हम्म. हां माहिती आहे ना. ना आता कोणत्या बेस तयार त्रास देऊ राहिला तो?
अहो रात्री अपरात्री घरी येतो.
तो सावकार?
हा, तुमच्या नवऱ्याने हे कर्ज गेले, जमीन माकडं गाण ठेवेले, अमकं करेले, माझे पैसे टाका नाही तर मी जमिनीवर कब्जा करील, घरातून निघा.
बर. अरे हां हां हां
आता तुम्हीच सांगा, आता मा मागं कोणाचा आधार नाही आहे. हां, मा नवरा गेला, आता एक घरातून जर त्यांनी बाहेर काढलं तर काय करू मी सांगा हो.
अजिबात घाबरू नको,
हं, अहो पण त्याचा एक रुपया ठेवेल नाही ना तो.
माहित आहे ना मला.
अहो तुम्हाला सांगते भास्कर नाना, बाई पाहून ना नुसतं मला धमक्या देतो तो सावकार.
हां अरे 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 शांता, अजिबात काळजी करू नको. आता हे माझ्याजवळ जसं सांगितलं ना, उभ्या उभ जाऊन आहे ना पोलीसमध्ये कंप्लेंट कर.
मग
आणि पोलिसांनी कंप्लेंट घ्यायला टाळाटाळ जर केली तर मला फोन कर.
नाही, म्हणून मी ना पहिल्यांदा तुमच्याकडंच आले.
बरोबर,
म्हणले आता तुम्ही कसं त्यांचे मित्र होते ना, म्हणून म्हणले आधी भास्कर नानांच्याच कानावर घालू.
प्रश्नच नाही. हम्म.
मग आता काय तुम्ही काय म्हणता, पोलीस स्टेशनला जाऊ?
लगेच पोलीस स्टेशनला जायचं. पोलीस स्टेशनमध्ये आहे ना माझे दोन तीन मित्र आहे एकदम जिगरी, त्याच्यापैकी ढेरे हवालदार ध्यानात धर, हवालदाराला भेटायचं आणि कंप्लेंट नोंदवायची बस.
हां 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 बरं, मी ना जाते आता पोलीस स्टेशनला आणि ते ढेरे हवालदाराकडे ना कंप्लेंट देते, त्याला सगळं सांगते का हा सावकार माशी कसा वागू राहिला.
हा नक्की नक्की. सावकार काय काय करू राहिला, किती वेळेस माझ्या घरी येतो, मला दमबाजी करतो, सगळंची सगळं डिटेलमध्ये सांग.
हा ना हो, मा नवऱ्याने सगळं कर्ज भरेले तरी याला लाज वाटते का घरी यायला?
हा लाज नाही त्याला घेतो ना टायरमध्ये घ्यायला लावतो ना पोलिसांना.
हा हा कुशाल रानक्या बाईच्या घरी येतोय अर्ध्या रात्री.
हा
हा हा सावकार झाला म्हणून का काही करील का?
एकदम चुकीचं आहे ना, एकदम चुकीचं आहे ना. नाही नाही नाही, त्याच्या चोंबड्या लोंबून टाकू ना आपण.
हा
तू जा फक्त.
बरं जाऊ का मग मी?
नक्की नक्की जाय, उशीर करू नको, चल पटकन. हा आणि काही अडचण आली तर मला फोन कर मग.
हां बरं, हां मी तुम्हाला तिकडून फोन करते.
ओके. गंगारामचा आहे ना पापाचा गाडा भरला वाटतं आता. आता आहे ना आला मोबाईल बी घरी राहिला, आता घरी जातो, मोबाईल घेतो आणि पहिल्या सूट त्या ढेरे हवालदाराला फोन करतो का त्या बाईची कंप्लेंट नोंदवून घे भो. कामाला तरी देतो आता.
आता ड्युटीवर जावं लागेल. काय करणार, नाईटला लावा जावं लागलं आता.
ढेरे हवालदार तुम्हीच का?
हो डेरे का?
हां हां. अहो ते आमच्या गावचे भास्कर नाना आहे ना, ते म्हणे ढेरे हवालदाराकडे जा आणि तिकडं तुमची कंप्लेंट द्या.
हा बस का नाना म्हणले ना डेरे हवालदार आणि कंप्लेंट द्या.
हां अहो दादा काय झालं माहिती आहे का, माझा आहे ना नवरा वारलाय, दोनच महिने झाले.
काची? हा किती दिवस झाले? म्हणजे आता वारला काय? बरं मग आता काय प्रॉब्लेम तुम्हाला?
हां आत्ताच वारलाय. तर आहे ना मानवऱ्यानी ना कर्ज काढलं होतं घरावर जमिनीवर.
हा हा बरं मग
हां तर ते कर्ज आहे ना ते गंगाराम सावकार नाही का,
हा गंगाराम सावकार ऐकून मी. हा
हां त्यांच्याकडून घेतलं होतं कर्ज.
बरं मग
हां तर मग ते ना जिवंत होते ना तेव्हाच त्यांनी सगळं कर्ज फेडून टाकलं. तरी पण आहे ना ते गंगाराम सावकार काय करते माहिती आहे का, माझा नवरा वारलाय ना माझ्या घरी येत्या रात्री अपरात्री आणि मला म्हणते, बाई तुझ्या नवऱ्याने अजून कर्जच फेडेल नाही आहे, पहिलं कर्ज दे माझं, नाही तर हे घर खाली कर, तुझं हे चिनपाटा उचल आणि कुठंही जाय, आणि ही जमीन आहे ना ही मग आमच्या ताब्यात देऊन टाक म्हणतो.
हा
दमदाटी करतो साहेब.
म्हणजे अख्खी जमीन ताब्यात घेतली का ना?
घेईल तो म्हणतो आता तू जर कर्ज नाही ना भरलं, त्यांनी मला आहे ना फक्त पाच दिवसाची मुदत दिली.
हां हां हां
मला आहे ना दम दिला त्यांनी. मला म्हणा जर कर्ज नाही ना भरलं तर तुमची जमीन आहे ना ताब्यात घेऊन टाकील आणि घरही ताब्यात घेईल म्हण.
एवढ्यापर्यंत बोलला तो?
हा हो दादा.
त्याला काही लिहून द्यायला का तुम्ही?
अहो दादा, मा नवऱ्यानी ना त्याचा एक रुपया सुद्धा ठेवेल नाहीये. त्यांनी मला कागदपत्र दाखवले मरायच्या आधी आणि त्याच्यानंतर लगेच एक दीड महिन्यानी मा नवरा वारला.
बरं, तुमच्या नवऱ्याचा मृत्यू दाखला काढला का?
हा काढेले.
काढायला ना पंचायतीमध्ये?
हा.
बरं. तुम्ही पोलीस स्टेशनला जायचं ना कंप्लेंट द्यायला.
अहो दादा, मी ना पोलीस स्टेशनला चालले होते, पण ते भास्कर नाना आहे ना, ते मा नवऱ्याचे मित्र आहे ना, मग त्यांच्याकडे गेले होते मी आधी.
हं. हं.
तर ते मला म्हणा ते ढेरे दादांकडे जा म्हणा तुम्ही, ते असतील म्हणा अजून ड्युटीवर जायला नसतील, त्यांच्या कानावर घाला म्हणा हे सगळं आणि नंतर पोलीस स्टेशनला जा म्हणा.
हा, तोय माझा मित्रच आहे.
हा
भास्कर गोगे.
हा घुगे
हं, तोय माझा मित्र आहे ना.
दादा, तेवढं काहीतरी बंदोबस्त करावं ते सावकाराचा.
हं. सावकार आता एवढा जास्त ते करायला तर सावकाराचे आहे ना दोन तीन कंप्लेंट येईल.
हा ना.
सहा बाका हो.
तुम्हाला सांगते दादा, त्याला वाटत नाही का ही विधवा बाई आहे, हा आपण हिच्या दारामध्ये कसं काय जायचं रात्रीचे, आणि रात्रीचेच येतो नेमका.
नाही पण त्याला रात्रीच यायचं नाही, दिवसा आहे ना बाबा, काय यायचं ते तुला काय बोलायचं ते दिवसा बोल ना, रात्रीचा काय संबंध तुझा माझ्या घरी यायचा?
हा हा. आणि रात्रीचे येऊन दमदाटी करीतो दादा. मला तरी ना जगणं मुश्किल झाले दादा खरंच. मान नवऱ्याच्या आधी मी गेले असते तर बरं झालं असतं. अहो दादा, एक तर मी राहते मळ्याच्या वस्तीवर, तिकडे आहे ना आजूबाजूला आहे ना अजिबात घरं नाही का कोणी माणसं कोणसं नाही आहे.
हं.
मला आहे ना रात्रीचे ना दार उघडायला सुद्धा भीती वाटती. आणि हा काय करतो माहिती का, गाडी घेऊन येतो फोर व्हीलर, आणि ना त्याच्या संग अजून त्याचे ते असतात ना ते लोक सावकारासोबत, ते येत्या आणि दारावर आहे ना धाबा धाबा धाबा.
हा राहते ना. हां,
तुम्हाला सांगते साहेब, माझं काळीज आहे ना नुसतं असंच चरचरा कापत माहिती आहे का. पण आता काय करू म्हणून मी ना ठरूनच टाकलं आज, म्हणले नाही पोलीस स्टेशनला जाऊन आहे ना कंप्लेंटच द्यायची.
तो सावकार तुम्हाला रात्रीचा त्रास देतो ना, मग तुम्ही एक करा ना, गा मळ्यात नका राहू ना, तुम्ही गावात राहा ना, गावात घर आहे ना तुम्हाला.
हां. अहो दादा काय बोलत आहे तुम्ही, मानावऱ्यानी एवढं काबाड कष्ट घाम गाळून घर बांधून ठेवलं, एवढं सोन्यासारखं घर, आणि ते सोडून मी दुसरी कुठं राहायला जाऊ सांगा बरं.
अहो बाई, जीवापेक्षा घर लय नाही आलं, आपल्याला जीव महत्वाचा आहे.
हां.
हां सांगा बरं तुम्ही.
अहो जीव महत्वाचा आहे, पण आता पोलीस कंप्लेंट दिल्यावर तुम्ही करशाल ना काहीतरी त्याचा बंदोबस्त, त्याचा आशेने मी तुमच्या का आले ना. हा.
अहो आम्ही सगळं करू, पण तोही सावकार आहे शेवटी.
अहो सावकार असला म्हणून काय झाला, म्हणजे तो पैशावाला असला म्हणजे तुम्ही काही त्याच्यावर दबाव आणू शकत नाही का?
बरं बघा, तुम्ही बाई माणूस आहे, तो एक माणूस आहे आणि त्याचा धंदा आहे तो सावकारीचा, ऐका.
हा हा.
आणि तुम्ही घेतलंय, तुम्ही भरलंय का ना भरलंय, तुम्ही नुसते मला म्हणते माझा नवरा दोन महिने झाला तो वारलाय, पण कर्ज भरूनच मेलाय असं तुम्ही म्हणताय, पण तुमच्याकडे पुरावा आहे का?
अहो अहो दादा, आमच्याकडं कागदपत्र आहे सगळे. काय बिना कागदपत्राचं मी तुमच्याकडे आले का कंप्लेंट द्यायला?
मग तुमच्या कागदपत्र आहे ना कर्ज भरल्याचा?
आहे ना दादा, सगळे सगळे कागदपत्र आहे.
आणि चला लगेच कागदपत्र घ्या आणि लगेच चला माझ्या संग चला बरं लगेच.
हां, बरं बरं, चालेल चालेल.
हां चला चला.
ए उम्या, सावकार बोलतोय, समजतंय ना? संध्याकाळपर्यंत जर माझे पैसे नाही ना पोचले, लक्षात ठेव, तुझ्या बायकोला उचलून घेऊन जाईन. हरामखोरा, मुदत म्हणजे मुदतच असते आपली, लवकर पैसे आले पाहिजेत. हा
काय म्हणते सावकार?
काय हवालदार, इकडं कुठं आज रस्ता चुकला?
हा
हा सावकाराच्या वाड्यावर रस्ता चुकला काय?
हा सावकाराच्या वाड्यावर
काय काम काढलं?
काय हे येत राहते कम्प्लिटी.
कंप्लीट आहे
हो, ते निवारण करायचं काम आमच्याकडे आहे ना.
होय.
हो असं
म्हणजे आज असं वाटतंय मला हवालदार माझ्या विरोधात कंप्लेंट घेऊन आलाय वाटतं.
इकडं बघा, माझ्याशी बोला.
हो, तुमच्याकडेच बोलतोय मी.
बरं मी काय म्हणतो ऐकते का आता?
बोला.
बरं तुम्ही या बाईच्या घरी रात्रीच्या का जातात?
कोण मी?
बारा एकच्या पुढं का जातात?
या बायला किती वेळा सांगितलं असेल माझं कर्ज परदेशीनं मला द्यायचं, वेळेवर नील करून टाकायचं.
बर
मग दिलेत का पैसे?
बरं तिथं ते मला अशी बोलली का माझा नवऱ्याला वारून दोन महिने झाले, वारायच्या आधी एक महिना सावकाराचा कर्ज खंडील केलेलं आहे, बरोबर?
हा हा बर, म्हणजे सावकाराचं कर्ज नील केलं,
हो, त्यांच्या का पुरावा आहे, कागदपत्र आहे, बरोबर?
पुरावा आहे त्यांच्याकडे, नील केलेला पुरावा आहे.
हो पुरावा आहे, पुरावा आहे. आणि तुम्ही विधवा बाई म्हणून तुम्ही एकटी बाई माणूस असताना तिला त्रास देता रात्री बारा एकच्या पुढं.
हा, बारा एकच्या पुढं.
हो, दरवाजाला धक्के देतात, कड्या वाजवतात. हा
डेरे हवालदार, तुम्हाला तर माहिती आहे बरं का, आपण पैसा कुणालाही देतो कारण त्यांची वेळ आहे म्हणून पैसा देतो. तो जर पैसा आपल्याला परत नाही मिळाला तर मला रात्र नाही चालत का दिवस नाही चालत.
हा म्हणजे त्याची बुक तुम्ही भागून घेता का मग?
अय हवालदार, नीट बोलायचं नीट.
हा नेट नेट दंडात नीट करेल लायसन.
अय सावकाराशी बोलतोयस तू, आणि तू काय हवालदार स्वतःला समजतो रे?
हा
तुझ्यासारखे हवालदार आहेत ना ह्या खिशात मी सांभाळतो.
नीट बोल ए, नीट बोल, नीट बोल नीट.
नीट काठी खाली कर.
हा हा
ए हवालदार, हा तुला माहिती नाही वाटत हा गंगाराम सावकार कोण आहे तू?
अरे मला सगळं माहिती तवाले अंडे पिल्ले.
काय माहिती आहे तुला?
तू काय करतो अगोदर गोड बोलून गोड बोलून बरोबर देतो, नंतर थकले का बरोबर बायाच्या मागं लागतो.
नाही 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 नाही, तुला आहे ना, तुला तुझी वर्दी प्यारी दिसत नाही.
अरे वर्दीच प्यारी मावाली म्हणून म्हणून
जा पोलीस स्टेशनला, तुझ्या साहेबापासून आहे ना सर्वांना विचारून घे, हप्ते चालू आहेत आपले हप्ते. तुला बहुतेक हप्ता भेटला नाही वाटत.
तुम्हाला असं तसं वाटतो काय मी डेरे हवालदार लाचपूस खाणारा नाही जरा मी.
मग
हा
म्हणजे तुलाच खात नाही?
मला आज पन्नास वर्ष झाले सर्व्हिस करायला, पण अजून या वर्दीला आहे ना मी डाग पाडून गेल नाही.
हा बर. वा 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 डेरे, म्हणजे पन्नास वर्षात या वर्दीला एक डाग नाही लागला.
हा. अजून नाही लावून गेल.
पण डेरे हवालदार लक्षात ठेव, हा गंगाराम सावकार आहे.
हा बोला.
हा अरे आपले ना वरपर्यंत हात आहेत, सगळे मंत्री संत्री आपल्या एका फोनवर येतात.
हे बघ सावकार, मला ना मंत्रतंत्राचं ब्याव नका सांगू.
बर.
हा पन्नास वर्ष फुकट नाही सर्व्हिस केली मी.
हा
मा काही नाही इस्टेक भरपूर आहे, जायचं नाही इतकं आहे माझ्याकडे. पण मी आता पन्नास वर्षात आहे ना, अजून या वर्दीला डाग लावून गेल नाही.
वा वा, म्हणजे पन्नास वर्षात तू वर्दीला डाग लावून नाही घेतला, म्हणजे तुला वर्दी प्यारी नाही म्हणायचंय मग.
हा. तू म्हणशील तसा चल.
हाय,
हो झोकणारा माणूस नाही मी. हा अजिबात नाही.
तू झुकणार नाही.
तर
अरे भले भले झुकतात या सावकारापाशी,
मी न्याय न्यायच जाणार बाईला.
तू नाही देणार.
हो ए, मला डेरे हवालदार म्हणतात.
हाय डेरे हवालदार
मला अन्याय चालत नाही गंगाराम सावकार, एक ध्यानात ठेवा, मी या बाईला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि गप बसणार नाही, माहिती?
बोला. हा
हो
म्हणजे तू ह्या बाईची कंप्लेंट घेतलीस तर म्हणजे तुम्हाला न्यायला आलायस ह्या सावकाराला?
हो आता लगेच नेणार, लगेच.
होय डेरे हवालदार, पोलीस स्टेशनच्या पायरीपर्यंत तू पोहोचलास ना तर तिथंच तू सस्पेंड होशील, लक्षात ठेव.
हो हो. अरे मी आता वरती उतरून द्यायला तयार आहे, फक्त तिथपर्यंत माझ सांग.
हा
चल चल what
होय बाई, एक मिनिट, हात नाही
हम्म.
काय मोकाट्याला पुढे चालायचं.
लावायचा, सावकार आहे. एक मिनिट थांब.
हा.
साहेब पाहिलं ना, तुम्हाला सुद्धा बोलून देत नाहीये. हा काय रे?
होय बाई ठीक आहे, तू या हवालदाराकडे कंप्लेंट केली, कारण पोलीस स्टेशन मध्ये कुठला साहेब सुद्धा या हवाल सावकाराची कंप्लेंट घेऊ शकत नाही, म्हणून ह्याच्या पैसे कंप्लेंट दिली.
हा का सावकार, म्हणून तुम म्हणून तुम्हाला गुरमी चढली का जास्त? हा
ठीक आहे बाई, हा किती वेळ तुझी साथ देणार आहे हे मी पण तुला दाखवून देतो.
एकटी बाई पाहून रात्रीच्या घरी येत्या. हा तुम्हाला जास्त माज आला का सावकार?
होय
हा का आता?
चल रे उठ रे, बन बन नको लाव. What what म्हणलं,
होय, हात हात सोड, मी येतोय, पण लक्षात ठेव, शिट्टी बिट्टी ठेव रे, तुझी शिट्टी काय कामाची नाही.
चल रे उठ रे, निघ रे, ठीक आहे चल रे,
तू फक्त पोलीस स्टेशनला चल. ढेरे हवालदार, तुझे दिवस भरले आता. अरे एक लक्षात ठेव, फक्त पोलीस स्टेशनच्या पायरीवर चढ, नाही ना तुला सस्पेंड केला तर हा सावकार गंगाराम सावकार नाव नाही सांगणार. चल.
चल रे, निघ पुढे निघ. तू चालला मला शिकवायला.